नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa यामध्ये स्वागत करते. आज आपण आलो आहोत एका खास क्षणाला, ते म्हणजे जयंत आणि जान्हवीचा चक्क लग्न सोहळा आहे आणि आता आपल्या भेटीला अगदी गोड अशी भावना आणि डॅशिंग असा सिद्धू आहे.
हॅलो.
हॅलो, हाय.
कशा आहात तुम्ही?
मस्त.
मस्त, फर्स्ट क्लास.
काय म्हणजे आता लग्न सोहळा म्हटलं तर हेक्टिक स्केड्यूल असेल तुमचं सगळ्यांचंच आणि आता तरी तुम्ही एकदम टवटवीत दिसताय, त्याचं क्रेडिट कोणाला द्याल?
मी शेड्स घातलेत म्हणून दिसतंय.
आणि तू
आम्ही तर मेकअप, ओनली मेकअप, मेकअपनी टवटवीत दिसतोय मी.
खूप सुंदर लुक केलाय तुझा, काय सांगशील या लुकबद्दल?
काहीच नाही, आपल्याला काहीतरी वेगळं करायचं असतं तर राहिलेल्या सगळ्या हेअरस्टाईल्स हाऊस पूर्ण करून घ्यायची.
आणि साडी पण खूप सुंदर दिसते तुझ्यावरती आणि एकदम तुझा लुक खुलून आलाय.
Thank you. येस, शालमलीताई आमची कॉस्ट्युम डिझायनर, तिच्यामुळे.
तुझ्या आता लहान बहिणीचं लग्न ठरलंय आणि एकदम तिथं सासरी जाणार आहे, तुझ्या मनातले इमोशन्स काय आहेत? सगळे मिक्स इमोशन असणारच, तरी पण तू काय सांगू शकशील तिला?
लग्नात साधारण सगळ्यांचेच मिक्स इमोशन्स असतात, कारण का जितका आनंद होतो तितकंच वाईटही वाटत असतं की बहीण आपली जाणार आहे सोडून. जर का मुलीकडच्यांचं मी सांगते, आणि मुलाकडचे जरी असतील तरी मला असं वाटतं की लग्नात रडायला येतच, समोरच्याला रडताना बघून आपल्याला रडावंसंच वाटतं. पण आम्हाला पण असेच मिक्स्ड इमोशन्स आहेत की जान्हवीचं लग्न होतंय याचा एक खूप जास्त आनंद आहे, पण ती घरातनं जाणार आहे याचं दुःख आहे, पण दुःखापेक्षा आमचा आनंद खूप मोठा आहे.
तू काय सांगू शकशील? आता सध्या दोन सिरियल्स म्हणजे महासंगम झालाय, पारू आणि लक्ष्मी निवास, मग त्याबद्दल तुझे काय असे रिव्ह्यूज आहेत किंवा तुझी काय अशी रिॲक्शन आहे? कारण जर दोन सिरियल एकत्र आले की टीम एकत्र येते, कास्ट एकत्र येते आणि सगळा धिंगाणा सुरू आहे, मग त्याबद्दल तू काय सांगू शकशील?
धिंगाणा तर सुरूच आहे. सगळेजण आउटडोअरला एकत्र आलेत आणि एकाच डेटना सगळ्यांचं शूट लागतंय. सो ऑफकोर्स टीम म्हणून तर मजा येते, टीम म्हणून बॉन्डिंग पण जास्त होत आहे. आणि ऑफकोर्स पारू आणि lakshmi niwas यांचा महासंगम असा, त्यांच्याबरोबर पण काही खूप इंटरेस्टिंग आता ट्रॅक्स असणार आहेत जे प्रेक्षकांच्या समोर येणार आहेत. सो ते करताना आम्हालाही खूप मजा आली, कारण आम्ही एक्सपेक्ट नव्हतो करत, कारण इकडे आल्यावर आम्हाला सगळ्या गोष्टी कळल्यात. सो म्हणून एक वेगळा लेअर पण आला आणि तसं करायलाही खूप मजा आली.
किती भारी, म्हणजे तुम्हाला मजा येते की नाही असे दोन सिरियल्स एकत्र आले, टीम एकत्र आले मुळात?
खूप कमाल वाटतंय, कारण नाहीतर अदरवाईज आम्ही कलाकार एकमेकांना फक्त झीच्या कार्यक्रमांच्या निमित्तानं बघतो, भेटतो, तर आता खूपच भारी वाटतंय.
तेच एक्झॅक्टली बोलली ती, कारण इव्हेंट्सना आपण भेटतो. सो कधी मी विचार नव्हता केला की त्यांच्याबरोबर सीन्स असतील आपल्या सगळ्यांचे एकत्र मिळून. सो तो एक खूपच सरप्रायझिंग आणि खूप इंटरेस्टिंग गोष्ट होती ती.
आता दोन सिरियल्स एकत्र आल्या तर तुझा कोणासोबत असा बॉन्ड क्रिएट झालाय का नवीन?
जान्हवी आणि बाकी तर सगळेच, म्हणजे सिद्धू असेल, लक्ष्मी, श्रीनिवास, सगळ्यांबरोबरच बॉन्ड तयार झाला आहे, कारण आम्ही बरेच दिवस कंटिन्युअस एकत्र आहोत, त्यामुळे आम्ही खूप छान समजू लागलो आहे आता एकमेकांना. पण जान्हवीचं जास्त, कारण आम्ही व्हॅनिटी रूम सगळं शेअर करतो, सो तिच्याबरोबर जास्त स्पेशल बॉन्ड आहे.
किती गोड, म्हणजे दोन बहिणी एकत्र आहात असेच तुम्ही वागत असाल ना?
हो, करेक्ट करेक्ट. आम्ही मैत्रिणी जास्त होतो ऑफ कॅमेरा, पण ठीक आहे, मी मोठ्या बहिणीसारखीच वागते तिच्याशी.
तुझा कोणासोबत जास्त बॉन्ड क्रिएट झालाय?
माझा जयंत, कारण तो माझा रूममेट पण आहे आणि ॲक्च्युली आमचा सेटवरतीच क्लिक झालेला, पण आता ऑफकोर्स आम्ही जास्त वेळ, कारण त्याचा वेगळा शूट असायचा, माझा वेगळा शूट असायचा, आम्हाला एकत्र वेळ कमी मिळायचा. सो आता आम्ही 24 तास एकत्र असल्यामुळे आम्हाला आमच्या बऱ्याच गोष्टी कळल्यात आणि आम्ही रोज पॅकअप झाल्यानंतर एक थोडं चिल करतो. सो त्याच्याबरोबर झाला. आणि दुसरा विश्वा जो कॅरेक्टर करतोय अनुज म्हणून, तो ॲक्च्युली आमच्या सेटवरती नसतो, तो वेगळ्या ठिकाणी शूट असतो, सो तो आम्हाला भेटतच नाही. सो या ॲक्च्युली सिरियलच्या निमित्तानं आम्हाला आमच्याच सिरियलमधले कॅरेक्टर्स ॲक्च्युली भेटले, सो त्यांच्याबरोबरही बॉन्ड झालाय.
आता भेटायला
तुमचे दोन्ही घर वेगळे आहेत त्या.
बरीच घरं आहेत ना लक्ष्मी निवासमध्ये, खूप घरं आहेत, तर सगळे वेगवेगळीकडे शूट करत असतात.
हो,
तर आज ह्या महासंगमानिमित्त सगळ्या फॅमिलीज इथे असणार आहेत. ॲक्च्युली हे खूप रेअर आहे की या लग्नाशी प्रत्येकाचा काहीतरी संबंध आहे, तर ते बघायला लोकांना खूप मजा येणार आहे. पण त्यानिमित्ताने आम्हाला आमच्याच आजूबाजूचे कलाकार भेटतायत, तर हे आमच्यासाठी खूप छान आहे.
मी विचारत होते की तुमचे दोन्ही सेट वेगवेगळे आहेत, त्यामुळे प्रत्येकाचं काय म्हणणं रिव्ह्यू वेगळा असेल किंवा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल. मग तुझ्या सेटवरती म्हणजे भावनाच्या घरी भुक्कड कोण जास्त आहे?
हो, मीच आहे. येस, कारण मी खवय्ये आहे, त्यामुळे भुक्कड पण आहे.
मग तुझी फेवरेट डिश कोणती?
अरे यार, असं नाही आहे, असं मला सगळं आवडतं खायला, त्यातल्या त्यात पाणीपुरी.
सगळ्यांचीच फेवरेट कॉमन. तुमच्या सेटवरती भुक्कड कोण आहे?
I think undoubtedly माझ्या मते माझा एक मित्र आहे, जो मित्राचा कॅरेक्टर प्ले करतो, ऋषिकेत.
ऋषिकेत.
सो तो भुक्कड आहे विदाऊट अख्ख्या, मग तो I guess अख्ख्या सेटवरतीच तो भुक्कड असेल.
हो, तो सगळ्यात जास्त.
म्हणजे आहेत प्रत्येकाकडे कोणी ना कोणी वेगवेगळी
हो हो हो, ऑफकोर्स
हो.
लोक आहेत.
ऑफकोर्स, नक्कीच.
चालेल, thank you. मला खूप मजा आली तुमच्यासोबत गप्पा मारून.
Thank you, thank you.
तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू शकाल?
प्रेक्षकांना एवढंच सांगणार की आमचा महासंगम बघायला विसरू नका. पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिका तुम्हाला एकत्र बघायला मिळणार आहेत झी मराठीवर रोज संध्याकाळी 7:30 ते रात्री 9 पर्यंत.